नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचे rajmudra academy पुणेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. पहा, काल आपण काय पाहिलेलं होतं? आपल्या पहिल्या पोषण अभियान या सिलेबसमध्ये आपण पहिल्यांदा काय पाहिलं आहे? पहिल्या लेक्चरमध्ये पूर्ण टॉपिक्स पाहिलेले आहे आणि त्याच्याबद्दल डिटेल्स सब टॉपिक पाहिले होते जे तुम्हाला अभ्यासक्रमात दिलेले आहेत. बरोबर. पहिल्या लेक्चरमध्ये आपण पोषणाबद्दल पाहिलेलं आहे, पोषण तत्व कशाला म्हणतात हे पाहिलेलं आहे, कुठले पोषण तत्व आपण कमी घेतो, कुठले पोषण तत्व जास्त घेतो आणि ते अप्रत्यक्षरित्या आपण घेत असतो, हे सगळं पाहिलेलं आहे. पहा, मला सांगायचं आहे की माझा आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसतंय का? आणि लगेच लाईक करून घ्यायचे व्हिडिओला, तुमच्या फ्रेंड्समधला शेअर करायचा आहे आणि आज जर कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, तर आज आपण कशाबद्दल आणि त्यानंतर पाहिलं आपण पोषणच्या नंतर काय पाहिलं आपण? कुपोषण पाहिलं. कुपोषण मी सांगितले होते की कुठले असतात, दोन प्रकारचे असतात, एक जन्माच्या आधी पण होतं आणि एक जन्माच्या नंतर पण होतं. तर काल आपण काय पाहिले आहे, जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने कुपोषणाची जी व्याख्या दिली आहे ती आपण पाहिली आहे. ठीक आहे. त्यानंतर आणखीन स्टंटिंग, वेस्टिंग आणि अंडरवेट ह्याच्या व्याख्या दिल्या आहेत वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी, ते पण आपण पाहिलेलं आहे. आणि तुमच्या GK साठी मी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितली होती. कुठली? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं मी तुम्हाला लॉंग फॉर्म लक्षात ठेवायला सांगितलंय, त्याची स्थापना केव्हा झाली हे लक्षात ठेवायला सांगितलंय, 7 एप्रिल 1948. आणि मग त्यामुळे आपण जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा करतो हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर कुपोषण, कुपोषणामध्ये मी सांगितले की दोनच प्रकार आहेत, एक अल्पपोषण आणि एक अतिपोषण. हे कशामुळे होतं? तर पोषण द्रव्याचे कमी जास्त घेण्यामुळे होतं. ठीक आहे. आणि त्यामध्ये जर तुम्हाला हे कोणी म्हणत असेल की ह्या कुपोषणाचे प्रकार आहेत कुठले, स्टंटिंग, वेस्टिंग आणि अंडरवेट, तर हे कुपोषणाचे प्रकार नाही आहेत, हे काय आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी दिलेल्या व्याख्या आहेत, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे. कुपोषणाचे प्रकार एक अल्पपोषण येतं एक आणि अतिपोषण येतं. आणि प्रथिनांच्या आधारे काल क्वाशिओरकर आणि मॅरास्मस हे काल मी घेतलेलं आहे, त्याचे डिटेल लक्षणे वगैरे पण आपले काल झालेले आहेत. कोणी लेक्चर पाहिलं नसेल तर माझे मागचे दोन लेक्चर्स पाहून घ्या. त्यानंतर आज आपण काय पाहणार आहोत? आज आपण लसीकरण पाहणार आहोत. ठीक आहे, वॅक्सिनेशन. त्यापूर्वी दिनेश सर आहेत आपल्या बॅचबद्दल 2 मिनिटं बोलणार आहेत. दिनेश.
Thank you madam. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं rajmudra academy pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी दिनेश सर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. माझ्या अंगणवाडी सेविका भगिनी असतील आणि नव्याने जॉईन झालेल्या माझ्या भगिनी असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या या राजमुद्रा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सुपरवायझरची जी बॅच आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जो ॲप आहे त्याच्यामध्ये जे प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरमधल्या ॲपमध्ये जाऊन तुम्हाला पिवळ्या रंगाचा जो ॲप आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, अशा ॲपला तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझरच्या बॅच संदर्भामध्ये संपूर्ण माहिती जी आहे ती तिथे दिली असेल. जसं की ही बॅच किती कालावधीसाठी असणार आहे, स्टडी मटेरियल कोणकोणतं मिळणार आहे, त्यानंतर एक व्हिडिओ किती वेळेस बघता येणार आहे आणि त्याचबरोबरीने त्याची फीज वगैरे किती असणार आहे. आणि त्याच्या खाली जो नंबर तुम्हाला दिलेला असतो त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला जे शंका आहे ते विचारू शकता आणि शंकेचं निरसन करू शकता. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की याच्या आधी गणिताचे जादूगार म्हणून आपले कदम सर जे आहेत ते या ठिकाणी आले होते, तुमच्याशी त्यांनी संवाद साधलेला आहे. अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये ते गणित आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता शिकवतील. त्यानंतर प्रचंड अनुभव असलेल्या मंजुषा मॅडम जे आहे ते तुम्हाला मराठीतल्या प्रत्येक छोट्या छोट्या कन्सेप्ट सांगतील. आणि आता हे जे नेहा मॅडम आहेत ते कम्प्युटरविषयी तुम्हाला सांगतील आणि पोषण आहाराविषयी तुम्हाला सांगतील. आणि मी स्वतः जे आहे ते इंग्रजी आणि ICDSमधील जे योजना आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगेल. ते या आधीसुद्धा या संदर्भातले संपूर्ण व्हिडिओ झालेले आहेत. आता फक्त तुम्हाला काय करायचं आहे की यूट्यूबला जाऊन जे लाईव्हमध्ये जायचं आहे आणि त्या लाईव्हमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला याच्या आधीचे संपूर्ण व्हिडिओज आहेत ते पाहायला मिळतील. त्या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून आत्तापर्यंत संपूर्ण सिलेबस असणार आहे, त्याचं नेचर ऑफ क्वेश्चन्स असेल, नेचर ऑफ एक्झामिनेशन म्हणजे परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, प्रश्नांचं स्वरूप कसं असणार आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, फक्त काय करायचं आहे तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन या रंगाचा जो ॲप तुम्हाला दिसतोय त्याला तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि अधिकची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे, यानंतर मी नेहा मॅडमला या ठिकाणी बोलवतोय.
आवाज आहे. नमस्कार. तर आपण आज काय पाहूया, वॅक्सिनेशन पाहूया, लसीकरण. ठीक आहे. आता मी हे तुम्हाला सांगितलं होतं, काय नाही आहे हे कोविड लसीकरण नाही आहे, हे कुठलं आहे? बाळ जन्माला आल्याच्या नंतरचं आणि गर्भवती महिलेला पण लसीकरण केलं जातं, ते लसीकरण आहे. पण पहा, पण सर्वात जास्त परिचित आपल्याला कुठलं आहे सगळ्यांनाच की करोनाचं, कोविड-19चं लसीकरण आहे.
काय केलं जात होतं त्यामध्ये की जो आपला करोना व्हायरस होता तो काय केला होता, निष्क्रिय केला होता लॅबोरेटरीमध्ये आणि तो आपल्या शरीरामध्ये सोडला गेला होता. कशाने? इंजेक्शन मार्फत. ठीक आहे. आणि त्यानंतर आपली शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यात आली. त्यानंतर काय आला, फॉरेन म्हणजे काय आहे, बाहेरून आलेला. म्हणजे त्यानंतर जर आपल्याला जर करोना व्हायरस आपल्या जर शरीरात गेला तर काय होईल, आपल्याला त्या विरुद्ध काय होईल, लढण्याची शक्ती जी आहे ती आपली काय केली होती, बूस्ट केली होती. पहा आता वॅक्सिनेशन, वॅक्सिनेशन म्हणजेच काय आहे, हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. ठीक आहे, आणि प्रतिकार शक्ती वाढवतं. काय, अँटीबायोटिक्स टाकले जातात आपल्या शरीरामध्ये. त्यानंतर वॅक्सिनेशन हे दोन प्रकारे होतं, एक तोंडाद्वारे पण होतं पहा आणि एक इंजेक्शननी होतं. तर तोंडाद्वारे कुठलं होतं, पोलिओ माहिती आहे आपल्याला सगळ्यांना परिचित असलेलं. त्याच्यानंतर व्हिटॅमिन ए साठी, पोलिओसाठी आणि रोटाव्हायरस हे जे तीन आहे त्या तीन गोष्टीसाठी जो लसीकरण आहे काय होतं, आपण तोंडाने घेतो आणि लसीकरण जे आहे इंजेक्शन मार्फत होतात. आता पहा, पहिल्यांदा लसीकरणाचा शोध कोणी लावलेला आहे तर एडवर्ड जेन्नर यांनी लावलेला आहे. पहा, मी तुम्हाला शिकवत शिकवत की जे तुम्हाला प्रश्न काही GK मध्ये पण येऊ शकतील अशी मी माहिती देत आहे. फक्त वॅक्सिनेशन म्हणजे फक्त लसीकरणाची व्याख्या आणि लसीकरणाचे टाइप्स इथून मला सुरुवात करता आली असती, पण काय आहे हे जे महत्वाचे आहे तुमच्या काय GK मध्ये विचारलं जाऊ शकतं. मी मागे शिकवता शिकवता पण एक सांगितलेलं आहे की माऊसचे ज्यांनी शोध लावला आहे, ठीक आहे, तर त्यांचं पण काय हे तुमच्या संगणकामध्ये नाही तर तुमच्या हे GK मध्ये विचारलं गेलेलं आहे की माऊसचा शोध कोणी लावलेला आहे. हे पण मी माझ्या तुम्हाला रेकॉर्डिंग लेक्चर पाहिले तर माझे तुम्हाला मिळून जाईल त्यामध्ये. पहा, एडवर्ड जेन्नरनी कधी 1798 मध्ये कशावर लस बनवली होती तर देवीची लस बनवली होती पहिल्यांदा, कितीला, 1798 मध्ये. पहा, कांजण्यामध्ये जसं आपल्याला पुरळ येतात ना तशीच ते देवीच्या लसीमध्ये पण येतात, पण कांजण्यांचे डाग नाही राहत. देवीचा जो रोग आहे तर त्याचे डाग राहतात. ते शेवटी काय होतं, तो जो पाणी तयार होतं तो काय तो घट्ट होतं आणि त्याचे मग ते कायमसाठी डाग राहतात. तर हे 1798 मध्ये देवीवर कोणी लस बनवली होती तर एडवर्ड जेनर यांनी बनवली होती, म्हणून यांना काय म्हणतात, हे लसीकरणाचे जनक म्हणतात. हे तुमच्या GS साठी महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवायचंय.
पहा, आता प्रारंभिक लसीकरण म्हणजे काय आहे? शिशु अवस्था म्हणजे बाळ जेव्हा 0 ते 2 वर्षापर्यंत जास्तीत जास्त लसीकरण करण्यात येतं बाळाला या वर्षामध्ये 0 ते 2 पर्यंत, मग याला काय म्हणतात आपण? प्राथमिक लसीकरण म्हणतो. पहा, लसीकरण हे काय करतं? लसीकरण म्हणजे तुम्हाला रोग झाल्यानंतर जे औषधी उपचार करतात ते म्हणजे लसीकरण का? तर नाही आहे. तुम्हाला रोग होऊ नये यासाठी, तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, बरोबर, याचा संसर्ग थांबवण्यासाठी, रोगाचा संसर्ग थांबवण्यासाठी काय केलं जातं? हे लसीकरण आहे. त्यानंतर पहा, हे काय आहे? पोलिओ आहे. पहा, तुम्हाला चित्रात दिसतंय, हा लस 16 पहिल्यांदा पोलिओचा डोस केव्हा पाजवला गेला तर 16 मार्चला पाजवला गेला, 16 मार्च 1995ला, बरोबर. म्हणून लसीकरण दिवस आपण केव्हा साजरा करतो हे सगळं काय GS साठी महत्वाचं आहे. लसीकरण दिवस आपण केव्हा साजरा करतो? 16 मार्चला साजरा करतो. आता 2011ला वेस्ट बेंगॉलमध्ये सर्वात शेवटचा आपल्याला पोलिओ असलेला बालक सापडला गेला. ठीक आहे, त्यानंतर मग आपल्याकडे पोलिओचा नाही सापडला. त्यानंतर जो पोलिओग्रस्त मध्ये ज्या आपण लिस्टमध्ये होतो पोलिओग्रस्तच्या, तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी काय केलं, आपल्याला 2011लाच भारत काय त्या लिस्टमधून निघाला, पोलिओग्रस्त या लिस्टमधून. लक्षात ठेवायचं व्यवस्थित. 2011ला भारत हा पोलिओग्रस्तच्या लिस्टमधून निघालेला आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी भारताला 2011ला पोलिओग्रस्ताच्या लिस्टमधून काढले. पण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी 27 मार्च म्हणजे 2014ला, हे 2014ला काय केलंय, पोलिओ मुक्त भारत असं घोषित केलंय. भारताला पोलिओ मुक्त भारत म्हणून केव्हा घोषित केलं आहे? 2014ला, 27 मार्च 2014ला. आणि आपण पोलिओ दिवस, हा पोलिओ दिवस साजरा केव्हा करतो? 24 ऑक्टोबरला. आणि पोलिओ सप्ताह म्हणून, पोलिओ सप्ताह केव्हा असतो तर एप्रिलच्या शेवटचा आठवडा हा आपण पोलिओ सप्ताह म्हणतो. पहा, बसताना जी आहे नोटबुक पेन घेऊन बसायची आहे आणि जे पण तुम्हाला महत्त्वाचे पॉइंट्स वाटतील ते नोट करायचे आहे. मी परत परत सांगते, स्लाइडची काय करायची नाही आहे, डायरेक्ट स्क्रीनशॉट काढायची नाही आहे. जेवढे तुमच्या हाताखालून जाईल तेवढं जास्त लक्षात राहील.
ठीक आहे. आणि तुम्हाला जर PDF पाहिजे असतील तर हे कुठे मिळतील? आमच्या कोर्समध्ये जे पण मी शिकवताना ज्या पण PDF बनवलेले आहेत, ठीक आहे, मला ॲक्च्युली विचारत होते या PDF बद्दल, तर हे PDF कुठे मिळतील? सगळ्या PDF आपल्या कोर्समध्ये मी टाकलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला कोर्स जॉईन करावा लागेल. पहा, आता हे काय आहेत? लसीकरणाचे टाइप्स आहेत. हे लसीकरणाचे टाइप्स आहेत. कुठले कुठले आहेत? निष्क्रिय लस, थेट क्षीण लस, मॅसेंजर लस ही आपण कोविडसाठी वापरली होती. त्याच्यानंतर सबयुनिट, पोलिओसॅकराइड आणि संयुग्म लस आणि टॉक्साइड लस. आपण काय करूया आता ह्याच्या सगळ्यांबद्दल वन बाय वन डिटेल पाहूया. पहा, निष्क्रिय लस. निष्क्रिय लस काय करते? हे काय जंतूंनी मारलेली आवृत्ती वापरतात. निष्क्रिय लसामध्ये काय वापरतात? जंतूंना मारलेली आवृत्ती वापरली जाते. आणि हे कुठे कुठे वापरलं जातं, कशापासून संरक्षण करण्यासाठी? तर हेपेटायटिस ए साठी, फ्लू साठी आणि पोलिओसाठी, बरोबर. मग तुम्हाला हे एक्झाम मध्ये विचारलं जाईल, पोलिओसाठी कुठली लस वापरली जाते? निष्क्रिय लस वापरली जाते. व्यवस्थित लक्षात ठेवायचे, नोट करून घ्यायचे आणि नेहमी नेहमी पाठ करायचे. ह्याच्या महत्वाच्या गोष्टी असतात. काय करायचे? गोळी खाल्ल्यासारख्या खायच्यात, सकाळ, दुपार, संध्याकाळ, 3 टाईम. कुठल्या कुठल्या गोष्टी सांगितल्या होत्या मी? कॉम्प्युटरमध्ये सायंटिस्टचे नाव, फुल फॉर्म, शास्त्रज्ञांची नावे, आणि इथे मी जे पण काही जीकेचे सांगेल ते सगळे जीके बद्दल. आणि पहा, नेक्स्ट टाईप आहे आता थेट क्षीण लस. हे जिवंत लसी रोगास कारणीभूत असलेल्या जंतूच्या कमकुवत स्वरूपाचा वापर करतात. आता पहा, ही जी लस आहे, तुम्ही आता काही काही लस पाहिली असतील, काय करतात, फ्रीजमध्ये ठेवलेले असतात. पहा, फ्रीजमधून काढून त्या लगेच काही क्षणाच्या आत ते काय करतात, लसीकरण करावं लागतं. हेच काय आहे, त्या प्रकारामध्ये थेट क्षीण लस मोडतात. त्यांना काय ते थंड ठेवणे आवश्यक असते. पहा, त्या थेट क्षीण लस जे आहेत तर कुठल्या कुठल्या रोगासाठी हे लसीकरण करण्यात येतं, काय फ्रीजमधून काढल्या काढल्या आपल्याला द्यावी लागते. अशा कुठल्या कुठल्या आहेत तर हे रोटा व्हायरस, चेचक, कांजण्या, पिवळा ताप, हे गोवर, रुबेला, हे जे सगळे आहेत या सगळ्या रोगांसाठी काय करावं लागतं, फ्रीजमधून काढल्या काढल्या काही क्षणाच्या आत हे लसीकरण केलं जातं. त्यानंतर ही पहा मॅसेंजर, मी सांगितलं होतं काय आपण ही जी कोविडसाठी वापरण्यात आली होती, कशासाठी वापरण्यात आली होती मॅसेंजर लसी आपण कोविडसाठी वापरली होती.
त्यानंतर नेक्स्ट टाईप कुठला आहे? सब युनिट, पॉलिसॅकराइड आणि संयुग्म लस. पहा आता या लसेमध्ये काय करतात, जंतूचा एक विशिष्ट तुकडा वापरला जातो ही लस तयार करण्यासाठी. ठीक आहे, पहा एक तुम्हाला ही जी डिस्क्रिप्टिव्ह नाही आहे तुमची परीक्षा, जसं की MPSC mains आहे, UPSC mains आहे, तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह लिहावं लागतं, तशी ही एक्झाम नाही आहे. तुम्हाला काय ऑब्जेक्टिव्ह आहे, फक्त टिक करायचं आहे. तर तुम्हाला ही लसीकरणामध्ये हे महत्त्वाचे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे. एकतर काहीतरी विशिष्ट रसायन आपल्या शरीरात सोडलं जातं, नाहीतर काहीतरी मग एक विशिष्ट विषाणू हे शरीरात सोडलं जातं, बरोबर आहे. आता याच्यामध्ये काय केलं जातं, जंतूचे विशिष्ट तुकडे वापरले जातात. आता या लसीकरणाचा कशासाठी वापर होतो? इन्फ्लुएन्झा बी, हिपॅटायटिस बी, डांग्या खोकला, ठीक आहे, शिंगल्स, न्यूमोकोकल रोग, ह्या सगळ्या रोगांसाठी. तुम्हाला याच्यामध्ये काय काय लक्षात ठेवायचंय, प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, लसीकरण, लसीकरणाचे टाइप्स, बरोबर आहे, आणि ह्या कशापासून बनवला गेला आणि कुठल्या रोगांवर वापरला जातो, हे एवढं लिहून काढायचंय आणि लक्षात ठेवायचंय. त्यानंतर टॉक्साइड लस, यामध्ये काय वापरलं जातं पहा, एक हानिकारक उत्पादन, काय कारणीभूत, त्या रोगासाठी कारणीभूत असलेल्या जंतूंनी बनवलेले विष वापरलं जातं या लसीकरणामध्ये. आणि हे कशासाठी वापरलं जातं तर जसं घटसर्प आणि धनुर्वात यासाठी कुठलं लसीकरण वापरलं जातं तर टॉक्सॉइड लस. ठीक आहे. त्यानंतर आता राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम राबवण्यात आला आपल्याकडे. केव्हा राबवण्यात आला हा? 1978 मध्ये. कोणाच्या मदतीने राबवण्यात आला? आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार. तर सार्वत्रिक लसीकरण हे केव्हा झाले आपल्याकडे? 1985 ला. हे लक्षात ठेवायचंय. त्याचं उद्दिष्ट काय होतं हे सार्वत्रिक लसीकरण? पहा, हे जे राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम आहे 1978, याचंच नाव बदलून काय केलं आहे 1985 ला काय सार्वत्रिक लसीकरण हे नाव दिलं. तर याचं उद्दिष्ट काय होतं, जे 0 ते 2 वर्षापर्यंतचे छोटे बालक आणि जे गर्भवती महिला यांना काय लसीकरण करणे हे यांचं उद्दिष्ट होतं.
पहा, आता हे सार्वत्रिक लसीकरणामध्ये ते कुठले कुठले लसीकरण होते? BCG कशासाठी? TB साठी, DPT, hepatitis 3, OPV ही पोलिओसाठी, IPV, PCS, rotavirus, खासरा हे निमोनियासाठी, ह्या काय एवढ्या काय लसीकरणांचा समावेश होता. कुठे? सार्वत्रिक लसीकरणामध्ये. त्यानंतर मिशन इंद्रधनुष्य. मिशन इंद्रधनुष्य हे लॉन्च केव्हा झाला आहे? 25 डिसेंबर 2014ला लॉन्च झालेला आहे. मिशन इंद्रधनुष्यात पहा, आता मिशन इंद्रधनुष्य, आता याला क्रायटेरिया काय होता की 0 ते 2 वर्षापर्यंत ज्या बालकांचं काय झालं, लसीकरण झाले नाही, अशा बालकांना याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं. मिशन इंद्रधनुष्य हे लॉन्च केव्हा झालेलं आहे? 25 डिसेंबर 2014 मध्ये. आणि यामध्ये कुठले कुठले लसीकरण केले गेले तर BCGची, DPT, खासरा, पोलिओ आणि हेपॅटायटिस बी. किती होते हे? फक्त 5च लसीकरण होते आणि हे 7 रोगांवर लागू होते. त्यानंतर पहा, तुम्हाला प्रश्न कसा विचारला जाऊ शकेल? तुम्हाला मिशन इंद्रधनुष्यावर प्रश्न कसा विचारला जाऊ शकेल? पहा, मिशन इंद्रधनुष्यामध्ये किती टप्पे होते? मिशन इंद्रधनुष्यामध्ये किती टप्पे होते? तर मिशन इंद्रधनुष्य हे 2 टप्प्यात राबवण्यात आलेलं होतं. आणि मिशन इंद्रधनुष्य लसीकरण कोणत्या योजनेत कोणते राज्य अव्वल ठरते? तर कोणते राज्य अव्वल आहे मिशन इंद्रधनुष्यात? तर ओडिसा हे राज्य अव्वल आहे. आणि त्याच्यानंतर मिशन इंद्रधनुष्यात अंतर्गत कोणता रोग समाविष्ट नाही? तर मिशन इंद्रधनुष्यामध्ये हिपॅटायटिस बी हा रोग समाविष्ट नाही आहे. ठीक आहे, आपण काय करूया, 2 मिनिटांमध्ये आपण जे आतापर्यंत पाहिले त्याचं काही रिव्हिजन करूया. एक सेकंद. पहा, लसीकरण म्हणजे काय सांगितलं होतं मी? लसीकरणामध्ये 2 गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. एक काहीतरी रसायन सोडलं जातं आपल्या शरीरामध्ये किंवा एक विशिष्ट प्रकारचा काहीतरी विषाणू सोडला जातो. कोविडचं लसीकरण कसं केलं होतं हे मी सांगितलं आहे. काय केलं होतं? तो जो कोरोना व्हायरसचा जो विषाणू होता तो निष्क्रिय केला गेला होता प्रयोगशाळेमध्ये आणि त्याचा वापर केला होता आपल्यासाठी लसीकरणामध्ये.
त्यानंतर मोड ऑफ व्हॅक्सिनेशन हे पण लक्षात ठेवायचे महत्वाचं आहे. कुठे? एक तोंडाद्वारे सांगितलं होतं मी आणि एक इंजेक्शनद्वारे. तर कुठली हे तोंडाद्वारे केली जात आहेत? सर्वांना माहीत असलेले हे पोलिओ, त्यानंतर रोटाव्हायरस आणि थर्ड नंबरचा व्हिटॅमिन ए साठी, जीवनसत्व ए साठी पोलिओ काय करतो? तोंडामार्फत दिलं जातं. वॅक्सिनेशन, लसीकरण हे तोंडामार्फत दिलं जातं. त्याच्यानंतर कुठले शास्त्रज्ञांनी शोध लावला आहे वॅक्सिनेशनचा? एडवर्ड जेन्नरनी लावला आहे. कोणी लावला आहे? एडवर्ड जेन्नरनी लावला आहे. एक मिनिट, कधी? 1798 मध्ये लावले आहे. म्हणून एडवर्ड जेनरला मग तुम्हाला हा प्रश्न विचारला जाईल की लसीकरणाचा जनक कोण आहे, तर कोण आहेत हे? एडवर्ड जेनर हे लसीकरणाचे जनक आहेत. आता आणखीन एक प्रश्न महत्वाचा आहे की प्रारंभिक लसीकरण म्हणजे काय आहे, केव्हा होतं? की मी सांगितलं शिशु अवस्थेमध्ये जेव्हा बाळ 0 ते 2 वर्षापर्यंत, यामध्ये काय तर जास्तीत जास्त लसीकरण बाळाला केलं जातं, त्याला प्रारंभिक लसीकरण असे म्हणतात. आणि लसीकरण हे काय नाही आहे, एखादा जर रोग झाला आपल्याला, म्हणजे एखादा आजार झाला आपल्याला, तर त्यावरचं औषध उपचार नाही आहेत, ते रोग होऊ नये म्हणून हे काय प्रिव्हेंटेटिव्ह आहेत. लसीकरण हे काय प्रिव्हेंटेटिव्ह आहे. तर तुम्हाला पण आता एक करोना झाला असेल तर त्यामध्ये आपण लसीकरण केलेलं नाही आहे पहा, त्यामध्ये काय तुम्हाला व्यवस्थित औषध उपचार करून तुमचा तो बरा झाल्याच्या नंतर लसीकरण केलेलं आहे, सेम तसंच आहे. त्यानंतर पहिला आता पोलिओचा डोस केव्हा देण्यात आलेला आहे? 16 मार्च 1995ला. लसीकरण दिवस केव्हा म्हणतो आपण, त्यामुळे साजरा करतो 16 मार्चला. आणि 2011 कुठल्या इसवी सनामध्ये भारताला पोलिओग्रस्ताच्या लिस्टमधून बाहेर केलेला आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी? तर 2011लाच केलेला आहे. का? कारण लास्ट आपल्याला सापडला होता वेस्ट बेंगॉलमध्ये पोलिओचा पेशंट, त्यानंतर नाही आहे आपल्याकडे. पण पोलिओ मुक्त भारत त्यांनी कधी डिक्लेअर केलेला आहे? तर 2014ला केलेला आहे. आणि पोलिओ दिवस आपण साजरा केव्हा करतो? 24 ऑक्टोबरला करतो. त्यानंतर आपण काही लसीकरणाचे प्रकार पाहिलेले आहेत. कुठले कुठले? निष्क्रिय लसीकरण, थेटशील लसीकरण, मॅसेंजर RNA कशासाठी वापरला होता आपण? कोविड-19 साठी वापरला होता. संयुग्म लस आणि टॉक्झाइड लस. त्यानंतर याबद्दलची आपण डिटेल्स पाहिलेली आहे की ही कुठल्या कुठल्या रोगांसाठी, आजारांसाठी उपयोगात आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम आपण केव्हा राबवण्यात आला होता? 1978 ला राबवला होता. कोणाच्या मदतीने राबवला होता हे खूप महत्वाचं आहे. कुठला मंत्रालय आहे? आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि भारत सरकार यांच्या मदतीने. आणि सार्वत्रिक आता राष्ट्रीय लसीकरणाचंच नाव बदलून काय केलं, 1985 ला सार्वत्रिक लसीकरण ठेवले. आणि त्याचे उद्दिष्ट काय होते की 0 ते 2 वर्षापर्यंतच म्हणजे शिशूंना व्यवस्थित लसीकरण झालं पाहिजे आणि गर्भवती महिलांसुद्धा. त्यानंतर मग त्यामध्ये राष्ट्रीय लसीकरणामध्ये कुठले कुठले लसीकरण इन्क्लूड होते हे पण मी तुम्हाला सांगितलेलं इथे. आणि सर्वात शेवटी मग काय आपण पाहिलेलं मिशन इंद्रधनुष्य. मिशन इंद्रधनुष्य हे काय राष्ट्रीय लसीकरणाचा एक प्रयत्न आहे. मिशन इंद्रधनुष्य हा पहिला पाहिलेला आपण केव्हा आलेला आहे मिशन इंद्रधनुष्य हा 25 डिसेंबर 2014 मध्ये. आणि मिशन इंद्रधनुष्यामध्ये 5 लसीकरण होते. कुठली कुठली? BCG, DPT, खसरा, पोलिओ आणि हेपॅटायटिस बी. 5 लसीकरण 7 रोगांसाठी होते. त्यानंतर आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत मिशन इंद्रधनुष्यावर. पहा, मिशन इंद्रधनुष्यामध्ये किती टप्पे होते तर 2 टप्पे होते. लसीकरण आता हे योजनेमध्ये कुठलं राष्ट्र अव्वल आहे तर ओडिसा आहे. आणि त्यानंतर लास्ट होता कुठल्या रोगाचा समावेश नव्हता मिशन इंद्रधनुष्यामध्ये तर हेपॅटायटिस बी. हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ठीक आहे, माझं लेक्चर जर तुम्हाला आवडला असेल, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हे लाईक करायचे, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करायचे आणि आज जर कोणी नवीन आला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला आमच्या बॅचबद्दल कुठलीही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करावा. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया संगणक हा टॉपिक घेऊन. काही लेक्चर्स, 2 लेक्चर समोरचे कदम सरांचे होतील, त्यानंतर मॅथमॅटिक्सचे होतील. उद्या याच वेळेस सेम टाइमला लेक्चर अंकगणिताचं होईल आणि त्या 2 लेक्चर नंतर आपण एक संगणकाचा नवीन टॉपिक घेऊन भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.